आज आपण गुळपापडी करणार आहोत. त्यासाठी मी पहिल्यांदा आपण असा गूळ बारीक असा चिरून घेणार आहोत. गुळपापडीसाठी पहिल्यांदा आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप थोडं वितळलं की मग आपण त्यात गव्हाचं पीठ घालणार आहोत. एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि दोन वाटी मी गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. आता आपण यात दोन वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये खूप परतून घ्यायचं आहे. अगदी त्याचा लालसर रंग आला पाहिजे आणि खमंग असा वास सुटला पाहिजे. पहिल्यांदा जेव्हा मी गुळपापडी केली तेव्हा मी गव्हाचं पीठ जास्त परतलं नाही. पहिल्यांदाच असल्यामुळे थोडीशी चूक झाली माझी की मी तुपावर खमंग असं भाजलं नाही आणि नंतर मग ती गुळपापडी तोंडामध्ये टाळूला चिटकत होती. तेव्हापासून मला कळलं की गुळपापडी करताना थोडा वेळ लागला तरी चालेल, पण गव्हाचं पीठ हे खूप भाजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळं टेस्ट पण चांगली येते आणि ती तोंडामध्ये चिटकत नाही. आता पीठ छान भाजलं गेलेलं आहे. आता यात मी वेलची पूड घालते आणि सुंठ पावडर. आता मी गॅस बंद केला आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी हा गूळ घालते.
बऱ्याच वेळा काय होतं की गॅस चालू असतानाच जर आपण गूळ घातला की मग ती गुळपापडी कडक होते, कारण त्या गुळाचा पाक होतो. म्हणून मग मी कढई खाली उतरवून घेतली. आता गूळ पण छान मेल्ट झाला आहे याच्यामध्ये, पूर्णपणे गूळ विरघळला आहे. आता आपण ताटामध्ये मिश्रण काढून घेऊ. छान असं एकसारखं करून घेऊ. याच्यावर आता सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. आता हे खोबरं आपण गुळपापडी करताना घातलं तरी चालू शकतं, पण वरूनही ते छान दिसतं म्हणून मी वरून घालते. आता आपण सुरीने याला अशा रेषा पाडून घेऊया. अजून थोडंसं गरम आहे, आपण थोडंसं गार झाल्यावर मग याच्या वड्या काढूया. मस्तपैकी आपली गुळपापडी आता तयार झालेली आहे.